किती हा नियतीचा क्रूरपणा, दिसत नाही का तिला कुटुंबाचा मोडलेला कणा? फाटक्या तुटक्या संसाराविषयी तो कधी काही बोलत नाही. संकटातही काम करायचं तो कधी थांबत नाही. मात्र आज माझ्या महाराष्ट्राचा जीव का अडकला? आसमानी संकटांनी तो थोडासा थांबला. डोळ्यातील अश्रू खूप थांबवले त्यांनी. गोठ्यातील गाई वासरे बघून हंबरडा फोडला अनेकांनी. आज गरज आहे माणसाने माणसाकडे माणूस म्हणून बघण्याची, देश माझे कुटुंब आहे हा दृष्टिकोन सांगण्याची. जगाचा पोट भरणारा पोशिंदा पुन्हा उभा राहावा म्हणून आपण सर्वांनी आपल्या ताटातला एकतरी घास शेतकऱ्याला द्यावा. साक्षीदार व्हा इतिहासाचे, सर्वांनी सज्ज व्हा. नियतीच्या या क्रूरपणाविरुद्ध लढण्यासाठी एक व्हा. आई, बाबा, काका, मामा बनून शेतकऱ्याला मदतीचा हात द्या. प्रेमाने भरलेला हात शेतकऱ्याच्या पाठीवर ठेवा. न मागता तुमच्या हिस्स्यातील थोडीशी रक्कम त्याच्या खिशात ठेवा आणि म्हणा, भाऊ म्हणून देतोय, राहू दे, लागलं तर संकोच नको करू, मागून घे. तुम्ही केलेली मदत तो कधीही विसरणार नाही. ज्यावेळी काळ येईल देईल काही, त्यावेळी तो तुम्हाला रिकाम्या हाताने कधीही पाठवणार नाही. त्यावेळी तो तुम्हाला रिकाम्या हाताने कधीही पाठवणार नाही.